राहुरी तालुक्यातील कोल्हार खुर्द येथे शेततळ्यात पडून इसमाचा दुर्दैवी मृत्यू, परिसरात हळहळ. राहुरी तालुक्यातील कोल्हार खुर्द येथे कहार वस्ती लगत असलेल्या शेततळ्यात पडून एका इसमाचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली असून संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. मिळालेल्या माहितीनुसार, राहुरी तालुक्यातील कोल्हार खुर्द येथील रहिवासी लक्ष्मण सूर्यवंशी (वय अंदाजे पस्तीस ते चाळीस वर्ष) हे आठवडे बाजाराच्या दिवशी घरापासून काही अंतरावर असलेल्या शेततळ्याकडे गेले होते. दरम्यान ते शेततळ्यात पडल्याची घटना घडली. मात्र ही बाब दुसऱ्या दिवशी दुपारी सुमारे दोन वाजण्याच्या सुमारास उघडकीस आली. घटनेची माहिती मिळताच बातमी वाऱ्यासारखी परिसरात पसरली आणि घटनास्थळी ग्रामस्थ व बघ्यांची मोठी गर्दी जमली. ग्रामस्थांनी तात्काळ राहुरी पोलीस स्टेशनला माहिती दिली. माहिती मिळताच राहुरी पोलिसांनी घटनास्थळी दाखल होत मृतदेह बाहेर काढून पंचनामा केला. त्यानंतर मृतदेह पुढील वैद्यकीय तपासणी व शवविच्छेदनासाठी लोणी येथील पीएमटी रुग्णालयात पाठवण्यात आला असून शवविच्छेदन प्रक्रिया सुरू आहे. या घटनेचा पुढील तपास राहुरी पोलीस स्टेशनकडून करण्यात येत आहे. संतोष बोरुडे, कोल्हार प्रतिनिधी, एसआरबी न्यूज.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी एस आर बी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.